नमस्कार, जय मल्हार रेसिपी चॅनेलच्या वतीने आज आपण अळूचं फतफतं पारंपरिक पद्धतीने कसे बनवतात हे बघूया. हिलाच अळूची पातळ भाजी किंवा अळूचं गरगट असंही म्हणतात. ही एक रानभाजी असून ही पावसाळ्याच्या दिवसात उपलब्ध असते. तर आज मी बाजारातून अळूची पानं आणलेली असून ती पाण्याने स्वच्छ धुवून घेतलेली आहे. ही भाजी कशी चिरून घेतात हे मी दाखवत आहे. ह्या अळूच्या भाजीला खाज असते, त्यामुळे चिरायच्या अगोदर मी हाताला तेल लावून घेत आहे. अगोदर भाजीची पानं आणि देठ वेगळे करून घेऊया. सर्वात अगोदर देठांची सालं काढून देठ जाडसर चिरून घेत आहे. अशा प्रकारे देठ जाडसर कापून घेत आहे. दुसरं एक पान घेते, ते दाखवते कसं कापायचं ते. हे पान घेतलेलं आहे. पान आणि देठ वेगळे करून देठाची सालं काढून देठ जाडसर कापून घेत आहे.
अशा प्रकारे अळूच्या पानांचे देठांची सालं काढून घेत आहे. अशा प्रकारे देठ मी बारीक चिरून घेतलेले आहेत. अळूच्या भाजीची पानं मी वेगळी केलेली आहेत, ती कशी चिरतात ते मी तुम्हाला दाखवते. अशा प्रकारे अळूची पानं मी थोडी थोडी घेऊन चिरून घेत आहे. अशा प्रकारे अळूची सर्व पानं मी चिरून घेणार आहे. अळूची भाजी चिरून झालेली आहे. अळूच्या भाजीत घालण्यासाठी 100 ग्राम काळे वाटाणे आदल्या दिवशी मी भिजत घातले होते, ते मी आता स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. पाव चमचा मीठ घालून पेलाभर पाणी घालत आहे. 100 ग्राम शेंगदाणे 2 तास अगोदर पाण्यामध्ये भिजत घालून ठेवलेले होते, ते आता मी स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. ह्या शेंगदाण्यांमध्ये पाव चमचा मीठ घालून पेलाभर पाणी घालत आहे. वाटीभर मक्याच्या कणसाचे दाणे घेतलेले आहेत. हे पूर्णतः ऑप्शनल आहेत, नाही घातले तरी चालतील.
या मक्यांच्या दाण्यामध्ये पाव चमचा मीठ घालून आता पाणी घालत आहे. हे मक्याचे दाणे, शेंगदाणे आणि काळे वाटाणे तिन्ही एकत्र भाजीबरोबर कुकरमध्ये शिजत लावणार आहे. आता कुकरच्या एका भांड्यामध्ये अळूची चिरलेली भाजी घेत आहे. या अळूच्या भाजीमध्ये 4 ते 5 आमसुलं घालत आहे. अर्धा चमचा मीठ घालत आहे आणि 1 पेला पाणी घालत आहे. आता ही भाजी मी कुकरमध्ये ठेवत आहे आणि भाजीवर झाकण ठेवून काळे वाटाणे, शेंगदाणे आणि मक्याचे दाणे हेही कुकरमध्ये ठेवून कुकरला झाकण लावून हे गॅसवर ठेवून 3 शिट्ट्या करून शिजवून घेत आहे. कुकरच्या 3 शिट्ट्या झाल्यानंतर कुकर थंड करण्यासाठी ठेवलेला होता. तर आता कुकर मी उघडत आहे. कुकरचं झाकण उघडून मक्याचे दाणे, शेंगदाणे आणि काळे वाटाणे हे सर्व मी बाहेर काढत आहे. कुकरमध्ये भाजी छानपैकी शिजलेली आहे. तर आता मी भाजीचं भांडंही बाहेर काढून घेते. मक्याचे दाणे छानपैकी शिजलेले आहेत, शेंगदाणेही छानपैकी शिजलेले आहेत आणि काळे वाटाणेही छानपैकी शिजलेले आहेत. अळूची भाजी मी व्हिस्करच्या सहाय्याने घोटून घेते.
अळूची भाजी विस्करच्या सहाय्याने घोटून झालेली आहे. तर आता यामध्ये मी मक्याचे दाणे, ह्या भाजीमध्ये शेंगदाणे छान लागतात म्हणून शेंगदाणे मी जास्त घातलेले आहेत. आणि आता शिजलेले काळे वाटाणे आहेत तेही घालत आहे. मक्याचे दाणे, शेंगदाणे आणि काळे वाटाणे हे तीनही पाण्यातून पूर्णतः गाळून घेतलेले आहेत. ह्या भाजीमध्ये 1.5 चमचा मालवणी मसाला आणि अर्धा चमचा लाल तिखट घालत आहे आणि चवीपुरतं गूळ घालत आहे. आता यामध्ये एक मोठा चमचा कांद्या खोबऱ्याचं वाटप आहे ते घालत आहे. ह्या कांद्या खोबऱ्याचं वाटप कसं करतात हे मी तुम्हाला अगोदर दाखवलेलं आहे, त्यामुळे पुन्हा ह्या रेसिपीमध्ये मी दाखवत नाही. आता हे सर्व मसाले आणि वाटण भाजीमध्ये एकजीव करून घेत आहे. गॅस चालू करून गॅसवर कढई गरम करत ठेवलेली आहे. त्या कढईमध्ये एक मोठा चमचा तेल फोडणीसाठी घेत आहे. तेल गरम होत आलेलं आहे, तर ह्या तेलामध्ये मी मोहरी घालत आहे.
मोहरी तडतडायला लागल्यावर 7 ते 8 पाकळ्या लसणाच्या ठेचून घेतलेल्या आहेत त्या घालत आहे. लसूण छानपैकी भाजलेला आहे, तर आता यामध्ये मी हिंग घालत आहे. हिंग छानपैकी फुलल्यावर अळूची भाजी घालून ती ढवळून घेत आहे. अळूची भाजी शिजण्यासाठी मंद आचेवर ठेवून देते. भाजी छानपैकी शिजलेली आहे, म्हणजेच अळूचं फतफतं तयार झालेलं आहे. पारंपरिक पद्धतीने अळूचं फतफतं तयार झालेलं आहे. तर ते एका बाउलमध्ये मी काढून घेत आहे. पारंपरिक पद्धतीने अळूचं फतफतं तयार झालेलं आहे. आपणही ते करून पाहावं आणि माझ्या जय मल्हार रेसिपी चॅनेलला लाईक करावं, शेअर करावं, कमेंट्स कराव्या. तसेच नवीन असणाऱ्यांनी माझ्या ह्या चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नये. धन्यवाद.